डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिल 2024 रोजी 39 बीड लोकसभा मतदारसंघ मी निवडणूक निर्णय अधिकारी एक विशेष मोहीम सुरू केलेला आहे. सर्वांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. सेल्फी विथ
बीड जिल्हा प्रशासनातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मतदारांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने सेल्फी विथ सिग्नेचर ही एक मोहीम राबवली जाते आहे. या मोहिमेअंतर्गत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी मतदारांमध्ये जागृती होण्यासाठी ही मोहीम राबवली जाते आहे. मी या मोहिमेमध्ये सहभागी होत आहे. आपण देखील या मोहिमेत सहभाग नोंदवून मतदारांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती घडवण्यासाठी प्रशासनाला मदत करावी. धन्यवाद.
निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं सगळ्यांना दिलेला वागदत्त अधिकार म्हणजे मतदान. हे मतदान सर्वांनी करावं आणि मतदानाची टक्केवारी वाढावी, सर्वांचा या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग वाढावा म्हणून जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या वतीनं सर्वांनी मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे. या आवाहनाचा एक छानसा भाग म्हणून स्वछायाचित्रासह स्वाक्षरी हा एक नवीन नवीन अभियान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपासून जिल्हा प्रशासन सुरू करत आहे. मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण या सेल्फी विथ सिग्नेचर म्हणजे स्वछायाचित्रासह स्वाक्षरी मध्ये आपलं छायाचित्र घ्यावं, आपली स्वाक्षरी करावी आणि या उदात्त लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये आपला सहभाग मतदान करून नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.